यंदाच्या वर्षीपासून राज्यातील सर्व शाळांमध्ये C B S E pattern लागू करण्याची घोषणा शिक्षण मंत्र्यांनी केल्यानंतर आता याची चर्चा राज्यभर सुरू आहे आणि त्यामुळेच यंदाच्या शाळा या पंधरा दिवस लवकर उघडण्याची शक्यता आहे. शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या पंधरा दिवसाच्या उन्हाळी सुट्ट्या कमी होण्याची शक्यता आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial channel. सविस्तर वृत्त पाहूयात. आता सत्तर तीस टक्क्यांचा सी बी एस ईसाठी फॉर्म्युला, तर तीस टक्के बोर्डाचा अभ्यासक्रम राहणार. दादा भुसे. शिवाजी महाराज, संभाजी महाराजांचा इतिहास अनिवार्य. दोन हजार पंचवीस सव्वीस या शालेय शैक्षणिक वर्षापासून इयत्ता पहिलीसाठी C B S E pattern लागू करणार असल्याची घोषणा शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी केली आहे. पहिल्या टप्प्यात इयत्ता पहिलीसाठी अभ्यासक्रम लागू होईल व पुढील शैक्षणिक वर्षापासून दोन वर्षात दोन टप्प्यांमध्ये C B S E pattern शालेय शिक्षणामध्ये राबवला जाणार असून राज्यातील सी बी एस ई पॅटर्नचा विचार केल्यास सत्तर टक्के सी बी एस ई तर तीस टक्के राज्य शिक्षण मंडळाचा अभ्यासक्रम असणार आहे. भाषा आणि इतिहास विषयाबाबत कोणतीही तडजोड केली जाणार नाही अशी माहिती आहे. शालेय शिक्षण मंत्र्यांनी घोषणा केल्यानंतर राज्यातील राज्य महामंडळाच्या शाळांमध्ये शिकवणारे शिक्षक आणि आपल्या मुलांना शिक्षण देणाऱ्या पालकांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. मात्र शासनाने तयारी सुरू केली आहे. सी बी एस ई पॅटर्न महाराष्ट्रात यंदाच्या वर्षीपासून लागू करण्यात येत असून राज्यातील शालेय विद्यार्थ्यांच्या अभ्यासक्रमात सत्तर टक्के आणि तीस टक्के फॉर्म्युला वापरण्यात येणार आहे. अर्थात सत्तर टक्के सी बी एस ई आणि तीस टक्के राज्य शिक्षण मंडळाचा अभ्यासक्रम असणार आहे. भाषा आणि इतिहास विषयाबाबत कोणतीही तडजोड केली जाणार नाही अशी माहिती आहे. सी बी एस ई अभ्यासक्रमातील इतिहास विषयात राज्य शिक्षण मंडळाच्या अखत्यारीतील तीस टक्क्यामध्ये शिवाजी महाराज, संभाजी महाराज, ताराराणी आणि मराठी साम्राज्याचा इतिहास हा शिकवला जाणार आहे. तर जूनमध्ये शिक्षकांना प्रशिक्षण. नव्या अभ्यासक्रमाची पाठ्यपुस्तके छापण्याची जबाबदारी राज्य शिक्षण मंडळाची असेल, त्यात मराठी अनिवार्य आहे आणि एक जूनला शाळा सुरू झाल्यानंतर लगेचच शिक्षकांना प्रशिक्षण दिले जाणार आहे. त्यामुळे C B S E pattern राज्यामध्ये लागू होत असल्यामुळे राज्यातील शाळा या एक जूनला सुरू होण्याबाबतची शक्यता निर्माण झाली आहे आणि त्यामुळेच पंधरा दिवसाची सुट्टी ही विद्यार्थी आणि शिक्षकांची आता रद्द होणार आहे.